Rajshri एम्पायरचे श्री Dilip Wagh आपल्याला इथे मार्गदर्शन करणार आहेत.
नमस्कार. तुमच्या एंटरटेनमेंटसाठी नाही इथे जमलेलो आपण. मी तुम्हाला खरं सांगतो, आज आमचे अध्यक्ष साहेबांनी, तोरणे साहेबांनी हा जो आणि गव्हर्नमेंटचे जे सगळे अधिकारी लोक आहेत त्यांनी जो हा कार्यक्रम बनवलेला आहे, हा शासनाच्या ज्या स्कीमा आहेत त्या तुम्हाला माहिती व्हायला पाहिजे. ते मला फक्त नाशिक पूर्णपणे सोलरवर आणायचं हे मी शपथ घेतलेली आहे. मी तोरणे साहेबांना एकदा भेटलो, मागच्या 2-4 वर्षापासून मी त्यांना कंटिन्यू टचमध्ये आहे आणि त्यांना मी जेव्हा सांगितलं की मला असं करायचं आहे आणि मी ती सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत 12 ते 15 बिल्डिंग मी सोलरवर आणलेले आहे. त्याच्यात एक मात्र मी कोणाकडूनही कमिशन घेतलेले नाहीये आणि नाही कधी घेणार. फक्त मला, मी एकदा इंदोरला गेलो होतो आणि इंदोर हे 6 वेळा स्वच्छता अभियानमध्ये एक नंबरच्या डिस्ट्रिक्ट म्हणून गणलं गेलेलं आहे, सिटी गणलं गेलेलं आहे. मग मी असं म्हणतोय की माझं नाशिक पूर्ण 100% सोलरवर यायला पाहिजे ते, तर त्याला तुम्हाला काय करायचंय? काही नाही करायचंय. मी तुम्हाला खरं सांगतो, आज जो मी मंत्र देणार आहे ना तो तुम्हालाही माहिती आहे, सफरचंद झाडावर खाली पडतं ते तुम्हाला सुद्धा माहिती आहे. पण आज मी फक्त तुम्हाला एक ब्रीफ करणार आहे की ते तुम्ही करायला पाहिजे. ते मिनिमम 3 किलोवॅट जरी तुम्ही सोलर सिस्टीम लावली तर 78,000 रुपये सबसिडी भेटते. तुमचा प्रोजेक्ट 100% zero light bill, zero gas bill, पुढचे 30 वर्ष तुम्हाला याचा फायदा होऊ शकतोय. सोलरची कॅपॅसिटी 30 वर्ष आहे, मेंटेनन्स ठेवलं तर त्याच्यापेक्षा जास्त जाऊ शकतोय. दुसरं, आता ज्या सोसायटी आहेत आपल्या, मोठमोठ्या बिल्डिंग आहेत, सोसायटी आहेत, त्या ठिकाणी जर तुम्ही सोलर सिस्टीम लावली तर तुम्हाला 18,000 रुपये ही सबसिडी मिळते आणि पर किलोवॅटला. मग ती 10 किलोवॅट लावून नाही तर 100 किलोवॅट तुमचा हे राहो, तर तुम्हाला एवढी मोठी सबसिडी तुम्हाला भेटते आणि तुम्ही पूर्ण बिल्डिंग तुम्ही सोलरवर आणू शकताय. महाराष्ट्रातली पहिली बिल्डिंग आहे, पहिली बिल्डिंग जी सोलर सिस्टीम लावून पैसे कमवती. माझी राजश्री अंपायर पहिली बिल्डिंग सोलर सिस्टीम लावून पैसे कमवती. आता खाली ज्या ही माझी ती बिल्डिंग आहे आणि मी राहायला पवननगरला आहे, अभियंतानगरला कामटवाड्यात. तर खाली ज्या 2 बँका आहेत त्यांना मी रिक्वेस्ट केली की मी सोलर सिस्टीम लावणार आहे, तुम्ही ती लाईट विकत घ्यावी. त्यांनी माझं ऐकलं नाही. म्हटलं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आता चांगल्या कामाला असंख्य अडचणी येतात, हे मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे.
मग आता पहिल्यांदा मी बँकेचं लाईट बिल आमच्याकडेच येत असतं. मी लाईट बिल बघितल्यानंतर त्यांचा सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम होता, त्यांनी सँक्शन 25 किलोवॅट घेतलं होतं आणि वापरत 15 किलोवॅट होतं. 25 किलोवॅटला ते दर महिन्याला 15 ते 17 हजार रुपये जास्त पे करत होते 25 किलोवॅटला. आणि मी त्यांना त्यांच्या हेड ऑफिसला डायरेक्ट फोन केला, त्यांना म्हटलं तुम्ही सोलर लावा नाही तर नका लावू, मी तुमचं 10 ते 15 हजार रुपये कमी करून देऊ शकतोय. मग त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला, सांगा म्हणे मला. NKGS bank होती ती, खाली एक या बाजूला त्या बाजूला NKGS bank आहे. तर त्या बँकेच्या हेड ऑफिसने माझा ऐकून घेतलं आणि मी त्यांना जेव्हा सांगितलं की तुम्ही 25 किलोवॅट सँक्शन केलेलं आहे आणि 25 किलोवॅटला ते बिल आकारतात, जे युनिट चार्जेस आहेत ते सुद्धा 25 किलोवॅटला लागतात. जसं आपल्याला 8.5 रुपये 10 रुपये आपल्याला प्रति युनिट आपल्याला खर्च येतो, तर तसं 25 किलोवॅटला तो अति मोठ्या प्रमाणात खर्च येतो. ही छोटीशी बाब मी त्यांच्या लक्षात आणून दिली आणि त्यांनी त्यांच्यानंतर त्यांचं लाईट बिल बी ते म्हणे तुम्ही करून आणा. मी स्वतः द्वारका ऑफिसला गेलो आणि त्यांचं 25 किलोवॅटच्या ऐवजी 19 किलोवॅट घेतलं. 19 किलोवॅट किंवा 15 किलोवॅट काही प्रॉब्लेम नसतो त्याला. आणि मग त्यांचं लाईट बिल कमीत कमी 17,000 रुपयांनी कमी करून आणलं मी. पहिल्यांदा त्यांचं 40 ते 42 हजार रुपये बिल यायचं, डायरेक्टली 29,000 रुपये लाईट बिल यायला लागलं त्यांचं. आता काय झालंय, सोलर जेव्हा लावलं मी त्याच्यात मला काहीतरी त्रुटी जाणवल्या की अजून सुद्धा आपण खूप काही करू शकतोय. मग काय करू शकतोय आपण? तर आता हे बघा, आमच्या शेजारची सोसायटी आहे, त्यांना बी मी सांगितलं, त्यांनी बी सोलर लावलं. आता जे सोलर लावलं तिथं, तर बाकीची जागा बघा, बाकीची जागा सगळी रिकामी पडलेली आहे. फक्त आपण किती वापरतोय, 5% जागा वापरतोय आपण, बाकीची 100% जागा तशी तशीच पडलेली आहे. मग माझ्या डोक्यात अजून प्रकाश पडला की आपण अजून काहीतरी करलं पाहिजे ते. मग आता या सिस्टीम जी लावलेली यांनी, तर यांना लागती 100-150 किलोवॅट, 100-150 युनिट, पण तयार होते 300 ते 350 400 युनिट.
350.
आता इथं त्या सोसायटीचे चेअरमॅन आलेले आहेत दाते साहेब. दाते, मी जेव्हा हा प्रॉब्लेम यांच्याशी डिस्कस केला, हे दाते साहेब आहेत, शुभश्री प्लाझाचे चेअरमॅन आहेत, तर यांच्याशी डिस्कस केला, यांनी मला सांगितलं की आमचे किती टक्के वाया जाते तुमची युनिट.
आमचे जवळजवळ 150 युनिट व्हायला जाते, 150 ते 200 युनिट प्रत्येक एका 2 किलो दोन सोलर लावलेत मी, 3-3 किलो युनिटचे. त्या इकडच्या वेगळे, तिकडे पण आहे समोर. हा, तिथं पण लावलेत आमचे एका याला 150 युनिट, म्हणजे दोन दोन सोलरला 300 युनिट आमची वाया जाते.
ऍक्च्युली वाया नाही जाते, त्याच्यात ऍड होत असतं, पण मग त्याचा काही फायदा नाही आपल्याला.
फायदा नाही.
भविष्यात जेव्हा वीज तयार नाही होणार त्यावेळेस त्याचा यूज होणार असं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. पण आम्ही त्याच्यात एक नंतर मी पाठपुरावा घेतला आणि मी तुम्हाला त्याच्या पुढचं सांगतो काय करायचं ते. आता पॅनल असे बी निघाले, आता वरून वीज तयार होतेच पण खालून सुद्धा वीज तयार होणार आहे. खालून म्हणजे खाली जर आपण सफेद कलर जर लावला तर वरून जर 100% होत असेल तर खालून 30-40% सुद्धा वीज तयार होते. दोन्ही बाजूने वीज तयार होऊ शकते आपल्याला. असे सुद्धा पॅनल मार्केटमध्ये आलेले आहेत. तर याचा सगळ्यात जास्त फायदा आपण का घेतला नाही पाहिजे ते मी तुम्हाला खरंच सांगतो. तुम्ही जे लाईट बिल आज भरतायत ना, MECB office इथं MECB ला भरायच्या ऐवजी तुम्ही बँकेला भरा तेवढंच लाईट बिल. 2 वर्ष 3 वर्ष लाईट बिल तेवढंच भरा, तिकडं तुमचं पूर्णपणे लोन नील होऊन जाईल आणि पुढचे 30, 35, 40 वर्ष तुम्हाला सोलर सिस्टीमवर इलेक्ट्रिसिटी झिरो मेंटेनन्सवर झिरो लाईट झिरो बिलवर तुम्हाला वापरता येईल. तेवढंच, जास्त बी नाही कमी बी नाही. तुम्हाला मी खरंच सांगतोय, तुमचं जे काही 1000, 2000, 3000 रुपये लाईट बिल येत असेल तेवढंच लोन घ्या आणि तेवढंच तुम्ही MECB ला हप्ता भरण्याच्या ऐवजी बँकेला भरा आणि तुमचं लाईट बिल 2-3 वर्षात नील होईल. समजतंय तुम्हाला सगळ्यांना? ओके. आता भविष्यात काय झालं माहिती का, असंख्य प्रॉब्लेम येत आहेत, कधी एकी होत नाहीये, एकी होत नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो. मग एके दिवशी मी आणि वकील साहेबांनी, आमचे जे संस्थेचे अध्यक्ष आहेत त्यांनी डिस्कस केल्यानंतर आम्ही सोलर पार्क तयार करू असं एक ठरवलं. मग सोलर पार्कमध्ये ज्यांना अडचणी आहेत त्यांच्या बिल्डिंगवर सोलर लावण्याच्या ऐवजी आम्ही सोलर पार्कमध्ये त्यांच्या ऐवजी तिथं सोलर लावणार आणि त्यांना फायदा तिथं करून देणार. तर अशा पद्धतीने आमच्या वकील साहेबांना आम्ही टाकळीमध्ये एक 40-50 एकर जागा बघितलेली सुद्धा आहे आणि प्रोसेस चालू आहे. तर मी तुम्हाला विनंती करतोय की तुम्हाला जर अशा काही अडचणी येत असतील तर तुम्ही आमच्या सोलर पार्कमध्ये एंट्री घेऊन तुम्ही आमचे सभासद झाले तर तुम्हाला त्याचा फायदा तिथं बी होऊ शकतोय. अशी बी आमची कल्पना आणि आम्ही त्याच्यात काम करणं चालू केलेलं आहे. ओके. आता काय झालं, मी मगाशी बोलताना बोललो, मी दातासाहेब बी बोलले की आमची एक्स्ट्रा वीज तयार होते. माझ्या डोक्यात ही कल्पना आली की का ही एक्स्ट्रा वीज गव्हर्नमेंटने विकत नाही घ्यावी. मी गव्हर्नमेंटला पाठपुरावा केला आणि गव्हर्नमेंटला त्यांना लिहिलं की आम्ही, मीच नाही, सगळे जे काही सोलरवाले ते थोडं एक दोन पॅनल, एक दोन किलोवॅट जास्त लावून नेहमी जास्त युनिट तयार होत असते. पण गव्हर्नमेंटचं काय म्हणणं आहे की तुमच्या बँकेत ती जमा राहील. बँकेत म्हणजे फक्त आकडे दिसतील तुम्हाला, ज्यावेळेस तुमची वीज तयार नाही होणार त्यावेळेस त्याचा फायदा तुम्हाला घेता येईल. पण असं कधी होतच नाही की नेहमी बँकेत पैसे युनिट जमाच होत असतात कंटिन्यू. मग मी गव्हर्नमेंटला काय सांगितलं की तुम्ही जी जास्त तयार होते वीज त्याचे दर महिन्याला जितके झालेले आहेत त्याचे पैसे तुम्ही आम्हाला दर महिन्याला द्या. कारण आज आपल्या महाराष्ट्रात या भारतात गव्हर्नमेंट कर्मचारी सोडून दुसरं कोणालाही पेन्शन नाहीये, कोणालाही नाहीये. मग याद्वारे जर त्यांनी प्रत्येक घरावर जर सोलर लावलं तर सोलर लावल्यानंतर त्याला एक पेन्शन सारखे पैसे उपलब्ध होतील आणि त्याला एक चांगली रक्कम 5,000, 10,000 या 20,000 रुपये दर महिन्याला भेटू शकते. मी अशा पद्धतीने शासनाला लेटर बी लिहिलं, पाठपुरावा बी केला, नंतर मी उपोषण सुद्धा केलं. उपोषण केलं आणि आमदार मॅडमनी दखल घेतली. आमदार मॅडमनी म्हटलं की आम्ही याचा पाठपुरावा घेऊन तुमचं हे करून देऊ. तर या अशा पद्धतीने आमदार मॅडमची एक मिनिटाची क्लिप आहे.
आपल्या परिसरातले सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर इंजिनियर दिलीपजी वाघ यांनी कालपासून एक मागणी घेऊन इथे उपोषणाला सुरुवात केलेली आहे की आपण बघतो सौर ऊर्जा प्रकल्प हा प्रत्येक घरावर आता असतो आणि त्याचबरोबर त्यातनं जी वीज निर्मिती होते ती शासनाला देऊन ती कमर्शियल रेटमध्ये शासनाने विकत घेऊन जे कोणी हे प्रकल्प बसवत आहेत त्यांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे असं त्यांचं कालपासून मागणी आहे आणि त्यांनी तसं पत्रक देखील इथे छापलेलं आहे आणि त्यांचीही मागणी रास्त आहे. कारण आपण बघतो की इतर राज्यांमध्ये मग तेलंगणा असेल, गुजरात असेल, यामध्ये जे जे नागरिक त्यांचं सोलर रूफटॉप बसवतात त्यांना काही महिना हा मिळत असतो आणि सरकारला ते वीज विकत देत आहेत. अशाच पद्धतीने आपल्या महाराष्ट्रात सुद्धा ही मागणी झाली पाहिजे असं दिलीपजी वाघ त्याचबरोबर त्यांचे सगळे सहकारी असं त्यांचं म्हणणं आहे. आता आमच्या कडून म्हणजे आम्ही राकेश दोनशे आम्ही इथे आलेलो आहोत, त्यांना आम्ही सांगतो आहोत की तुम्ही उपोषण सोडा, तुमचं आंदोलनाचं जे म्हणणं आहे किंवा तुमचं जे मागणी आहे ते आम्ही आपल्या सरकारपर्यंत, आपले ऊर्जा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांच्याबरोबर एखादी मिटिंग अरेंज करता आली किंवा याच्यावर काय करता येईल याच्यावर नक्की चर्चा करूया आणि त्यातनं काहीतरी मार्ग काढूया अशा पद्धतीचं मी त्यांना सांगितलेलं आहे. लवकरच शासनापर्यंत त्यांची जी मागणी आहे ते आम्ही पोहोचवतो.
तर या पद्धतीने आम्ही सोलरवर काम करायला सुरुवात केलेली आहे. तर प्लीज सगळ्यांनी जास्तीत जास्त शासनाचा फायदा घ्यावा एवढीच नम्र विनंती. Thank you sir.
तुमचा नंबर द्या ना, नंबर द्या ना, तुमचा नंबर सांगा ना, कोणाला मदत लागली.
फक्त मदत 9604280275 हा माझा नंबर आहे.
9604.